नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर मी पंढरपूरमधून अ, जी विठ्ठलाची भूमी मानली जाते त्या पंढरपूर शहरातून आलेलो आहे. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेलो आहे. अ, मी दोन हजार सतरा साली अ, स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मी यू पी एस सीच्या दोन मेन्स आणि राज्यसेवेच्या तीन मेन्स दिलेले आहेत. हा माझा पहिला इंटरव्ह्यू आहे. अ, शिवाय मला अ, चित्रपट बघायला आवडतो.
मध्यम वर्गाची व्याख्या काय?
अ, मध्यमवर्गीय सर म्हणजे अ, ज्याचे इन्कम हे अ, कमी आहे. शिवाय अ,
कमी इन्कम असेल तर गरीब.
नाही सर, बिलो पॉवर्टी लाईन आणि अबोव पॉवर्टी लाईन ह्याच्यामध्ये जो काही बिलो पॉवर्टी लाईनच्या वर आणि खूप श्रीमंत पण नाही अशामध्ये.
समजा माझं उत्पन्न आहे दहा हजार रुपये दर महिन्याला, तर मी कशामध्ये येतो?
हं,
मध्यम वर्गात येतो, श्रीमंत, गरीब,
अ, मध्यमवर्ग.
कसं काय?
अ, त्याच्या बेसिक गरजा सर त्या तेवढ्या उत्पन्नामध्ये पूर्ण होतील सर.
नाही, अशी काही लिमिट आहे का की असं काय मध्यम वर्गासाठी आपण काय पकडतो का की बाबा एवढ्या उत्पन्नापासून एवढ्या उत्पन्न मध्यम वर्ग?
नाही सर, एवढं तसे काही लिमिट नाही. ही स्टँडर्ड सर, ही सब्जेक्टिव्ह डेफिनेशन आहे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार.
तशी लिमिट नाही, मग असं ठरवता येत नाही म्हणजे.
त्याच्यानुसार अ, जर बेसिक गरजा पूर्ण होत असतील आपल्या तर एखादा कुटुंब मध्यमवर्गीय कुटुंबात येऊ शकतं.
हं. अच्छा. <clears throat> मग तुम्ही उच्च वर्गात गेले असं आपण कधी समजायचं?
अ, तर ती पण सर सब्जेक्टिव्ह सब्जेक्टिव्ह डेफिनेशन आहे.
हं.
अ, जर आपल्या बेसिक गरजा पूर्ण होऊन जर इथं एक हातात डिस्पोजेबल इन्कम राहत असेल आणि जर तर एक उच्चावरून.
आता बेसिक गरजांचं कसं माहिती आहे का, की सरकार ते अन्न देतं एक्क्याऐंशी कोटी लोकांना. असे बरेच काही भरपूर स्कीम आहेत की ज्याच्यामध्ये बेसिक गरजा तर असंही सरकार देतं, म्हणजे घर देतं हल्ली, पण आवास योजना आहे, इन्शुरन्स असतो. मग तर असंही म्हणजे कमीत कमी उत्पन्नावर तर बेसिक गरजा तर पूर्ण होतातच ना, त्यात काय मोठी गोष्ट आहे.
सर एक स्वतःच्या म्हणजे ज्या बाकीच्या बेसिस जर सरकार ज्या योजना देते त्या सोडून ज्या बाकीच्या काही सुविधा सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सर.
हं. ठीक.
बेसिक गरजामध्ये काय काय इन्व्हॉल्व?
अन्न, आरोग्य सुविधा, शेल्टर ह्या सर बेसिक सुविधामध्ये येतात.
तुम्ही तर मग आजच्या काळाचा विचार करत नाही का? हे तर पूर्वापार चालत आहे. इंटरनेट बेसिक गरज आहे का?
हो सर, इंटरनेट सध्या बेसिक गरज आहे.
मग वाढला की खर्च मग त्यानुसार.
सर ते ह्या ह्या ज्या काही बेसिक गरजा आहेत ज्या काळानुसार बदलत राहतील त्या सामान्य माणसाला पूर्ण करता यायला पाहिजेत.
सध्या आपण पॉवर्टी लाईनसाठी कुठले निकष वापरतोय?
सर तेंडुलकर समितीचे जे काही निकष आहेत ते सध्या आपण पॉवर्टी लाईनसाठी वापरतो.
काय आहेत निकष?
कॅलरी रिक्वायरमेंट्स ज्या रुरलसाठी आणि अर्बनसाठी वेगळ्या आहेत. त्याच्यानंतर एक मिक्स बास्केट जे तेंडुलकर समितीने इंट्रोड्यूस केलं होतं ते त्याच्यामध्ये शिक्षण येतं, आरोग्य येतं. शिवाय जे डिस्पोजेबल इन्कम आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये येतं.
तसं काही मग आकडा की इतकं इन्कम म्हणजे your above poverty line.
Sir, तो आकडा नक्की माहिती नाही मला, सॉरी सर.
अच्छा. <clears throat> विठ्ठलाचं काय मूळ कुठलं आहे? विठ्ठल कुठलं आहे मूळ?
विठ्ठल हा मूळचा कर्नाटकचा आहे समजलं जातं. जे पंढरपूरचे जे बडवे होते, प्रल्हाद महाराज बडवे, त्यांनी विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरमध्ये सध्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्थापन केली असं म्हटलं जातं.
आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये म्हणा, एकंदर आपल्या संस्कृतीत इतकी देवांची संख्या असताना असं काय कारण आहे की विठ्ठल भक्ती इतकी प्रॉमिनंट आहे महाराष्ट्रात?
सर, विठ्ठलाला हे गरिबांचा देव असं समजलं जातं. त्याच्याकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्या म्हणजे शहराचंही शहराकडे सुद्धा लोकांना सध्या ओढ आहे, कारण तिथं नोकऱ्या आहेत आणि जे काय.
एक उत्तर पण आता कन्फ्यूज जर झालाय सामान्य माणूस, त्याचा कदाचित तुमच्या एवढा अभ्यास नाही, त्यांना कुठला निर्णय घ्यायचा?
सर, तुझा स्वतःचा सर्वोच्च निर्णय असेल. जर त्याला तिथला जो काही त्याचा पारंपरिक व्यवसाय असेल गावातला तो करायचा असेल तर तो तिथे राहील, किंवा जर त्याला काय हायर ॲस्पिरेशन्स असतील प्रायव्हेट जॉबमध्ये वगैरे तर तो शहराकडे येईल.
अच्छा, कन्फ्युजन आहेच. ठीक आहे सर.
ज्यांच्याकडे आकांक्षा नाहीत त्यांनी गावात राहायचं.
Sorry sir.
ज्यांच्याकडे आकांक्षा नाहीत त्यांनी गावात राहायचं.
हां
ज्यांच्याकडे आकांक्षा आहेत.
सर, तसं नाही. ते ॲस्पिरेशन्समध्ये जर तुम्हाला वेगळ्या असतील तुमच्या पारंपरिक व्यवसाय सोडून जर तुम्हाला कोणता प्रायव्हेट जॉब करायचा असेल तर ते गावात नक्कीच नसणार इंडस्ट्री, तर त्याला गाव शहराकडे जायचं असेल तर तो शहरात येईल.
हं. आपण शहरीकरणाला चालना दिली पाहिजे का?
सर, शहरीकरणात चालताना अर्बन प्लॅनिंग सर महत्त्वाचं आहे खूप.
तर पहिले शहरीकरणाला चालना की पहिले अर्बन प्लॅनिंग? पहिले काय येणार?
शहरीकरण.
बरोबर ना? मग काय दिली पाहिजे की नाही?
हो सर, दिली पाहिजे शहरीकरणाला चालना, कारण कारण सध्या भारताची लोकसंख्या खूप वाढत आहे. सध्या भारत हा जगातला एक सगळ्यात एक नंबर देश झाला आहे लोकसंख्येमध्ये, आणि जो काही लोकसंख्या शहर गावाकडून शहराकडे येते त्यांना त्या शहरामध्ये जागा सर अपुरी पडत आहे, त्यामुळे शहरीकरणाच्या ज्या काही सुविधा आहेत त्या वाढवल्या गेल्या पाहिजेत.
अच्छा. अप अ, विठ्ठल तर काळा आहे, मग त्याला पांडुरंग का म्हणतात?
सर तो विष्णूचा अवतार असे विष्णूचा अवतार असं समजलं जातं आणि लॉर्ड विष्णू हे पांढऱ्या कलरचे होते, व्हाईट व्हाईट कॉम्प्लेक्शनचे होते, त्यामुळे त्यांना पांडुरंग समजलं जातं, पांडुरंग असं नाव दिलं जातं.
हं. अच्छा. मग हायजॅक केल्यासारखं झालं त्यांना.
Sorry sir.
विठ्ठलाला हायजॅक केल्यासारखं झालं, की जो काळा आहे त्याला पांढरा करून टाकला.
नाही सर, ते आता विष्णूचा अवतार समजलं जातं सर, त्यामुळे त्यांना पांढरं म्हणलं जातं.
परंतु शिवाचा पण अवतार आहे का विठ्ठल?
सर कृष्णाचा अवतार असं समजलं जातं.
समजा शिवाचा त्याच्यामध्ये काही अंश आहे का?
सर जो काही प पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्याच्यावरची जो मुकुट आहे तो शिवाचं लिंग असं समजलं जातं. एकदा महादेव पांडुरंग भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले होते.
पुंडलिकाचं महत्त्व का जास्त आहे?
सर पुंडलिक हा पांडुरंगाचे भक्त होते. मग सध्या जे पांडुरंगाचे ज्या विटेवर उभे राहिले आहेत ती वीट भक्त पुंडलिकांनी दिली असं समजलं जातं.
ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर सर्वात पहिली समस्या ही प्रादेशिक असमतोल, म्हणजे उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्र खूप डेव्हलप आहे.
दुसरी?
दुसरी सर लोकसंख्या, तिसरी अर्बनायझेशनचे प्रॉब्लेम्स, स्लम एरिया वगैरे जे काही आहेत.
तिसरी? अच्छा. पहिली बघू आपण प्रादेशिक समतोल, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील?
सर जे काही इंडस्ट्रीज आपण पॉलिसी आखतो त्याच्यामध्ये जे काही जे असे बॅकवर्ड एरिया राहिलेले आहेत इंडस्ट्रीच्या बाबतीत त्यांना आपण टॅक्स इंटेस इन्सेंटिव्ह देऊ शकतो की तुम्ही ह्या भागामध्ये इंडस्ट्री स्थापन करा. जे काही बाकीचे टॅक्सेस असतील ते आपण माफ करू शकतो. त्याच्यानंतर जे सध्या तिथं जे अनडेव्हलप भाग राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण तिथले लोक तिथं राहावं ह्यासाठी तिथल्या काहीतरी इंडस्ट्रीतल्या लोकांमधूनच अशी एक लोकल इंडस्ट्री उभा करतो. जसे सोलापुरात गिरणी कामगारांची जे मिल्स आहेत त्याप्रमाणे त्यांच्या भागातसुद्धा आपण लोकल जे लोकलाइज्ड जे तिथं रॉ मटेरियल असेल त्याच्यावरून आपण उदाहरणार्थ यवतमाळमध्ये कापूस उद्योग आहे, तिथं टेक्स्टाईल इंडस्ट्री आपण उभा करू शकतो सर.
का नाही होती उभी राहते मग?
सर हेच मग प्रादेशिक काम समतोल आहे. सध्या सगळ्या इंडस्ट्री ज्या आहेत त्या ह्या भागात जास्त सोयीसुविधा आहेत, तर इकडे ट्रान्सपोर्टेशनच्या जास्त सुविधा पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक भागामध्ये, औरंगाबाद भागामध्ये, त्यामुळे इंडस्ट्री तिथं स्थापन होतात. लेबर मार्केट तिथं आहे जास्त करून.
अच्छा. बरं, दुसरं लोकसंख्या?
सर महाराष्ट्राची लोकसंख्या सध्या दोन हजार अकरा सेन्ससनुसार अकरा करोड होती, ते आता तेरा चौदा करोड असण्याची शक्यता आहे. आणि ही लोकसंख्या जी आहे ती मुख्य जे मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत ते जास्त कॉन्सन्ट्रेटेड आहे, म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर.
नाही, मग लोकसंख्या वाढीची समस्या आहे की लोकसंख्या घनतेची समस्या आहे?
लोकसंख्या वाढीची पण समस्या आहे आणि घनतेची पण समस्या आहे. लोकसंख्या घनतेमुळे जे काय अर्बन एरिया आणि स्लम एरिया जे डेव्हलप होत आहेत
ते तो तिसरी समस्या आहे आपली.
मग तेच इंटरकनेक्टेड आहेत सर ह्या समस्या सर्व.
अच्छा. बरं, लोकसंख्या वाढीच्यासाठी काय करता येईल?
लोकसंख्या वाढीसाठी फॅमिली प्लॅनिंग सुविधा आखता येतील आपल्याला, जे जास्त.
सध्या महाराष्ट्राचा जन्मदर किती आहे?
सॉरी सर, त्याच्याबद्दल माहिती नाही मला.
किती असला पाहिजे जन्मदर जर लोकसंख्येचं स्थिरीकरण करायचं असेल, stabilisation of population?
sir Two point one असला पाहिजे रिप्लेसमेंट, सध्या टू पॉईंट वन आहे.
महाराष्ट्राचा किती माहिती आहे का?
टू पॉईंट वनच्या खाली आहे एवढं माहिती आहे, पण नक्की
मग खाली असेल तर मग लोकसंख्या वाढते कसं काय?
सर ॲब्सल्यूट नंबरमध्ये वाढत आहे सर सध्या.
पण ती ओव्हरऑल ती जस्ट स्थिर स्थिर होते ना. ॲब्सोल्यूट नंबरमध्ये कसं काय म्हणजे समजा पकडायची?
सर सध्या अकरा करोड आहे, त्यानंतर नॅचरली वाढ थोडंफार वाढत राहणार आहे कमी.
हं. अशी कशी वाढत राहणार? किती आहे जन्मदर?
सर जन्मदर नक्की माहीत नाही सर मला.
ठीक आहे. आणि शहरी
राहण्याची दिली किंवा एखादी त्यांच्या स्लम एरियामध्ये जर एखादा त्यांना बिल्डिंगमध्ये सर्वजण रिलोकेट केले तर तो
जागा नाही ना, असं ते बिल्डिंग जरी उभारल्या तरी ते उभ्या स्लम्स असतात असा आरोप आहे. मुंबईत करतात उभ्या, तर तेवढे ते कच्ची बिडी असतात खरं, की ते आडव्या स्लम्स उभ्या स्लम्स होतात.
त्याच्यावरती सर डिसेंट्रलायझेशनचा उपाय आहे. जे जे ज्या जे लोक तिथं इंडस्ट्रीमध्ये काम करतात तिथले उद्योग तिथल्या उद्योगांना डिसेंट्रलायझेशन करून बाहेरच्या पेरिफेरल एरियामध्ये जर शिफ्ट केलं तर तिथली लोकसंख्या कमी होईल आणि लोकसंख्येच्या घनतेचा सर जो प्रॉ प्रॉब्लेम आहे तो सॉल्व.
म्हणजे आधी शहरीकरण करायचं, नंतर त्यांना शहरातून बाहेर काढायचं.
तसं नाही सर, शहरीकरण म्हणजे फक्त लोकसंख्या कॉन्सन्ट्रेशन नाही. शहरीकरणामध्ये ट्रान्सपोर्टेशनची सुविधा सुधारणं, त्यानंतर त्यांना तिथल्या लोकांना शिक्षणाची सुविधा देणं, त्यानंतर सर ह्या सुविधा त्यामध्ये येऊ शकतात शहरीकरणामध्ये.
ओके.
<clears throat> तीर्थक्षेत्रांची संख्या वाढली पाहिजे का पर्यटनाच्या दृष्टीने?
सर तीर्थक्षेत्र हे जे एक तीर्थक्षेत्राच्या ज्या आसपासच्या बाजूला ते मुख्य आर्थिक केंद्र असतं त्या शहराचं कोणतंही असू द्या, तर तीर्थक्षेत्र तसं आपलं वाढवणं हे कुठल्याही एखाद्या माणसावर अवलंबून नाही की ते तीर्थक्षेत्र आपण वाढवू शकतो. तर लोकांची श्रद्धा असेल तिथल्या कुठल्या देवावरती ह्याच्यावरती तर तीर्थक्षेत्र सर आपोआप वाढेल. उदाहरणार्थ धनकवडीचं शंकर महाराज मंदिर जे आहे तिथं सर आता एक चार पाच वर्षापूर्वी गर्दी नसायची, पण आता तिथं खूप गर्दी असते. आता त्याला तीर्थक्षेत्रात दर्जा दिल्यासारखं झालं आहे.
तो तुम्हाला निरोगी विकास वाटतो का?
कोणता सर?
एखाद्या ठिकाणी तीर्थक्षेत्र निर्माण झालं आणि त्याच्या भोवती विकास म्हणा, प्रगती झाली जरा लोकांची, तर तो जो झालेला विकास आहे तो निरोगी विकास आहे का कसं?
सर तिथल्या जर लोकांचं कल्याण होत असेल तिथल्या ज्या अर्बन डेव्हलप आहेत, सॉरी त्या इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमुळे, तर तो निरोगी विकास म्हणावा लागेल सर.
हम्म. ओके. सध्या तमिळनाडूमध्ये वादळ आले कुठलं, त्याबद्दल काही माहिती आहे?
सर नाव वाचलं नाही सध्या, सॉरी सर, त्याच्याबद्दल वाचलं नाही.
पेपर वाचला याचा?
हो सर, वाचलं.
काय होती हेडलाईन?
रेवंत रेड्डी जे आहेत आंध्र प्रदेशचे, त्यांना सी एम म्हणून डिक्लेअर केलेलं आहे काँग्रेसने.
अच्छा.
हवामान बदल अहवाल आलेला आहे जागतिक हवामान संघटनेचा, वाचलंय त्याबद्दल काही?
सध्या तर रिसेंटली वाचलेलं नाही सर मी.
अच्छा. नद्यांचा एक अहवाल आला आहे, भारत देशातल्या ज्या नद्या आहेत, तर त्या संदर्भात महाराष्ट्राचं काय त्यांनी
सर, महाराष्ट्रामध्ये नद्यांचं प्रदूषण हा खूप सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर प पंढरपूर शेजारचे.
किती किती नद्या त्यांनी प्रदूषित म्हटलेल्या आहेत?
सर, सॉरी सर, याचा आकडा माहीत नाही मला.
अच्छा. त्या एका कारणामुळं सुद्धा जर चंद्रभागा नदीचं प्रदूषण बघता वारी आता हळूहळू बंद केली पाहिजे का?
अ, नाही सर, वारी अशी डायरेक्ट बंद करणार नाही. लोकांच्या फेथचा विषय, फेथचा प्रश्न आहे तो. अ, त्याच्या
फेथला प्रायोरिटी दिली पाहिजे का?
सर, लोकांचं स सब्जेक्टिव्ह वेलबिंग त्यावर डिपेंड आहे, फेथवरती.
हम्म.
त्याच्यामुळे मला वाटतं सर, अशी वारी अचानक बंद करणार नाही. फक्त त्याचं मॅनेजमेंट जे आहे ते आपल्याला योग्य करता येईल.
हम्म.
अशी वारी बंद करणं योग्य राहणार नाही.
समांतर सिनेमा म्हणजे काय?
पॅरलल सिनेमा म्हणजे असा सिनेमा जो जो असं म्हणजे थोडक्यात असं वेगळ्या भाषेत सांगायचं हटके सिनेमा म्हणता येईल त्याला. जे आपल्या जे आपले असे रोजचे सब्जेक्ट असतात रोजच्या जीवनातील लोकांचे, त्याचे विषय त्या चित्रपटात दाखवले जातात, त्याला पॅरलल सिनेमा म्हणतात.
अच्छा. हम्म. थ्री इडियट्स पॅरलल आहे का मेन स्ट्रीम आहे?
थ्रेड्स मेन्शन सिनेमा आहे सर.
त्यात पण म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार हटके विषय आहेच.
हटके म्हणजे सर ते मला असं म्हणायचं होतं की जे काही लोकांच्या रोजच्या जीवनाचे जे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ आरोग्याच्या सुविधा असतील ते, आणि ते सर जे पॅरलल सिनेमा जे असतात ते कुठल्या, नाही सर सांग, ते पॅरलल सिनेमा असतात ते कुठल्या तरी प्रोडक्शन हाऊसने बॅक केलेले नसतात.
फक्त आरोग्याशी.
ते असे इंडिपेंडंट जे असतात डायरेक्टर्स, त्यांनी ते प्रोड्यूस केलेले असतात. आणि बाकीचे जे सिनेमा असतात मेनस्ट्रीम सिनेमा, त्यांच्या मागे शक्यतो प्रोडक्शन कंपनीचं बॅकिंग असतं.
हम्म. तुम्ही जे म्हणता त्यासाठी तर मग ते इंडी सिनेमा झाला तो, ज्याला बॅकिंग नसते तो इंडी सिनेमा झाला.
मला माझ्या पॅरलल सिनेमा जसं मला हेच माहिती होती.
अच्छा. रिसेंटली कुठला बघितला सिनेमा?
सर, ॲनिमल बघितला होता.
काय म्हणणं आहे?
सर, मला नाही बरोबर वाटला.
अच्छा, काय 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 त्यात प्रॉब्लेमॅटिक काय?
सर, एक्सेसिव्ह व्हायलन्स होता आणि दुसरं कारण म्हणजे त्याच्यामध्ये स्त्रियांबद्दलचे जे वर्तन दाखवलेलं आहे ते मला आवडलं नाही सर.
हम्म. तुम्हाला असं वाटतं का त्याचा परिणाम होतो समाजावर सिनेमाचा?
हो सर, होतो परिणाम समाजावर.
मग असे सिनेमे बनले पाहिजेत का?
सर, असं बॅन करता येणार नाही कोणत्या चित्रपटाला, पण त्याचं योग्यरित्या रेग्युलेशन वरील आहेत मुलं तेच ते चित्रपट बघतील, किंवा जे अठरा वर्षाखालील जे आहेत मुलं ज्यांचं आधार कार्ड वगैरे बघून थिएटरमध्ये त्यांना प्रवेश दिला जाऊ नये.
हम्म. हम्म. थर्मोडायनॅमिक्स ही काय ब्रांच आहे किंवा काय विषय आहे?
थर्मोडायनामिक्स हा एक मेकॅनिकलचा विषय आहे, ज्याच्यामध्ये हीट ट्रान्सफरचा अभ्यास केला जातो.
हम्म.
थर्मोडायनॅमिक्स आणि हीट ट्रान्सफर वेगळं आहे का सेम आहे?
सेमच आहे तसं. म्हणजे सर हीट ट्रान्सफर थर्मोडायनामिक्स एक मेजर ब्रँच आहे, त्याच्यामध्ये हीट ट्रान्सफर येतं
अच्छा. अच्छा.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला? पहिला,
सर. सर डेप्युटी कलेक्टर,
दुसरा,
तहसीलदार,
तिसरा?
सी ओ.
विकास प्रशासन जास्त महत्त्वाचं आहे की महसूल प्रशासन?
सर दोन्ही पण महत्त्वाचं आहे.
एकच निवडायचं असेल तर?
अ, विकास प्रशासनाला.
मग तुमचे अ, पहिले दोन तर महसूल प्रशासनातले आहेत.
तर डेप्युटी कलेक्टर जे आहेत ते दोन्हीकडे काम करू शकतात सर.
कसं काय?
तर त्यांच्याकडे लॉ ऑर्डरची लॉ अँड ऑर्डरसुद्धा हे असते, पॉवर असते, त्याच्यामध्ये जर विकास येऊ शकतो.
हं. कसं लॉ अँड ऑर्डरमध्ये विकास? आयडिया इंटरेस्टिंग आहे. कसं काय?
तर जे काही विकास विकास करायचा असेल तर लॉ लॉ अँड ऑर्डरसुद्धा लागणारच सर, क कुठल्याही भागामध्ये करायचं असेल तर.
म्हणजे काय, मला नाही कळलं. एखादं उदाहरण द्या की विकास करण्यासाठी लॉ अँड ऑर्डर लागणार.
उदाहरणार्थ एखादा रस्ता रस्ता बनवायचा आपल्याला आणि लोक आंदोलन करतायत.
हं. असंच आंदोलन करतायत, काय संबंध आहे?
नाही, मग त्यांचे त्यांचं त्यांचं जर जेन्युइन कारण जर असेल तर ते त्या माध्यमातून सोडता येईल आपल्याला लॉ अँड ऑर्डरच्या.
लोकांना रस्ता नको आहे. मग ते सोडवलं पाहिजे ना कारण.
मग ते सोडून नंतर विकास होईल सर, असं वाटतं मला.
अच्छा. आणि समस्या नसेल तर तयार करायची आणि काम द्यायचं आधी लॉ अँड ऑर्डरचं.
तसं नाही सर, जे काही लोकांचे जेन्युइन प्रॉब्लेम असतील ते आपण त्या माध्यमातून सॉल्व्ह करू शकतो सर.
हं, हं. समजा असे कुठे इश्यू नाही आहेत, लोकांना रस्ता हवा आहे, बाकी त्यांचा काय ऑब्जेक्शन नाही आहे. आता आता काय करणार लॉ अँड ऑर्डर? म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा विकासाचा संबंध काय?
सर काय ह्याबद्दल सर रिकॉल होत नाही सर मला.
ओके. तुमचा प्रशासनामध्ये आदर्श कोण आहे?
T N Seshan sir.
का?
सर त्यांनी ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनला ऊर्जा मिळवून दिली होती, त्यांच्या पॉवरच्या च्या माहिती करून दिली होती, त्या म्हणजे त्यांच्या खऱ्या पॉवर ज्या काय आहेत त्यांचं इम्प्लिमेंटेशन केलं होतं, त्याच्यामुळे टी एन शेषन सर मला.
पण मग ते संगीत ते एक संविधानिक पद आहे. नॉर्मल ब्युरोक्रॅट तर समजा तशा त्या स्तरावर कोणी तुमचा आदर्श आहे का, की जो नॉर्मल काम करू शकतो पण ते चांगलं काम करत आहे?
सर सध्या तुकाराम मुंढे सर आहेत सध्याच्या ह्याच्यामध्ये.
पण त्याची तर अठरा वर्षामध्ये वीस वेळा ट्रान्सफर झाली आहे.
तर त्यांचं काम चांगलं आहे, काय आता काय काय जणांना ते आवडत नाही.
म्हणजे चांगल्या अधिकाऱ्याला काम करू देत नाही कोणी, असं निष्कर्ष काढायचा का आपण?
सर तसा निष्कर्ष काढता येणार नाही
त्यांच्यावरून तर दिसतंय असं.
सर. ग्राउंड रियालिटी काय आपल्याला नक्की माहीत नसतं त्यांच्याबद्दल. पण असं जनरली म्हटलं जातं प्रशासनाबद्दल की जे काही राजकारण आहे ते जर त्यांच्या त्यांच्या रोज ह्याच्यामध्ये इंटरफेरन्स करत असतील तर ते प्रशासकांना काम करू देत नाही.
पण माझा अर्थ असा होतो की मुंडे एकटेच चांगले आहेत, बाकी सगळं प्रशासन करप्ट आहे.
तर तसं म्हणता ना, तसं म्हणण्याचा रुग्ण होता माझा.
हम्म.
असं शक्यतो मी म्हटलं जातं सर, असं जनरल परसेप्शन आहे प्रशासनाबद्दल, सॉरी सर, प्रशासनाबद्दल की जे चांगले आहेत फक्त ज्यांच्या बदल्या होतात त्यांच्यासारख्या ज्यांच्या.
सेवा हमी कायदा काय आहे?
हा सर दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र सरकारने केला होता. ज्या काही सरकारी सेवा
किती आहेत?
सर, एक्झॅक्ट आकडा माहीत नाही मला सर.
बरं, त्यात नाही केलं पूर्ण तर काय होतं?
सर, तर जे काही अधिकारी आहेत ते संबंधित त्यांना अकाउंटेबल धरलं जातं त्या ह्याच्याबद्दल. आणि जर जर सारखंच ऑफेन्स होत असेल, रिपीटेड ऑफेन्स, तर जर डिसिप्लिन ॲक्शन घेतली जाते.
काय?
सर, नक्की ॲक्शन माहीत नाही सर मला सर.
मग नागरिकांची सनद माहिती आहे का तुम्हाला? सिटीझन चार्टर काढली सरकारने आपल्या?
हो, माहिती आहे सर. हो, काढलेलं आहे सर. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जे काही प्रशासन नागरिकांना जे सेवा देणार आहे त्याचं एक चार्टर भिंतीवरती किंवा
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर, मला प्रशासक व्हायचं आहे सर्वात पहिली गोष्ट. माझं शॉर्ट टर्म ध्येय.
हं.
लाँग टर्म ध्येय एक चांग एक चांगला सिटीजन म्हणून मला समाजात वावरायचं आहे.
चांगला सिटीझन म्हणून?
समाजामध्ये वावरायचं आहे सर मला.
त्यासाठी काय ते चालूच ना, पहिल्या आणि दुसऱ्याचं वेगळं काय? एकच आहे ते.
हेच माझं ध्येय होतं सर.
अच्छा. आणि प्लान बी काय तुमचं?
सर, प्लॅन बी मग माझा घरचा व्यवसाय आहे सूत आणि दोरखंडाचा पंढरपूरमध्ये. तसं तो जॉईन करण्याचा विचार क चालू आहे माझा सर. इंटरव्ह्यू माझं काय झाल्यानंतर.
चालेल, thank you.
Thank you sir.